मित्रांनो, सागर रायते सर आहेत आपल्याबरोबर. त्यांनी अ, कांदा मूल्य साखळीत खूप चांगल्या प्रकारे काम करतायत ते, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या एफ पी ओचा प्रवास कसा चालू आहे. सर नमस्कार, आम्हाला तुमच्या एफ पी ओ बद्दल अ, थोडी माहिती द्या.
सर, माझं नाव सागर एकनाथ रायते. मी हायटेक फार्मा प्रोड्युसर या कंपनीच्या सीईओ या नात्याने आपल्याशी संवाद साधतोय. कंपनीच्या आतापर्यंत पाचशे तेहतीस सभासदी आर ओ सीला अपलोडेड आहे. कंपनीने आतापर्यंत अनेक क्षेत्रांमध्ये काम केलं आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने company NAFED, N C C F कांदा कांद्यामध्ये काम करते. याचबरोबर कंपनी व्हेजिटेबल डिहायड्रेशनमध्ये पण काम करते. याचबरोबर कंपनीने एक मका आणि सोयाबीन यामध्ये पण काम केलेलं आहे. आणि नुकतीच कंपनी कुठलीही एफ पी ओ जी असते ती शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी स्थापन केलेली असते आणि जोपर्यंत शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचा योग्य भाव भेटत नाही आणि योग्य भाव भेटण्यासाठी शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कसा कमी करता येईल या अनुषंगाने आपण शेतकऱ्यांना ना नफा ना तोटा या तत्वावर लवकरच या हंगामापासून ना नफा ना तोटा तत्वावर बी बियाणे आणि खते देण्याचा या ठिकाणी कंपनीने या ठिकाणी प्रस्ताव घेतलेला आहे आणि लवकरच ते शेतकऱ्यांसाठी उपलब्ध होतील.
सर, कंपनीची सुरुवात अ, कुठून झालेली आणि पुढे काय काय आपण सुविधा पुरवणार आहात?
कंपनी सर रजिस्ट्रेशन दोन हजार सोळाचं आहे कंपनीचं आणि कंपनीने अनेक चढ उतार नाशिकला हो, कंपनी उल्हास बोरसे सरांकडे रजिस्टर आणि कंपनी आता अनेक नवीन क्षेत्रांमध्ये काम करण्याचं, ज्या ज्यामध्ये आपण जर बघितलं तर कांदा हा आपल्या भारतातील नव्हे नव्हे तरी जगातील एक ग्लोबल मार्केट आहे आणि त्यामध्ये आपण कांदा प्रक्रिया उद्योग करण्याचा आम्ही विचारात आहोत आणि त्या संदा अनुषंगाने आम्ही अनेक ठिकाणी जे आता रनिंग स्टार्टअप आहे त्यांना व्हिजिट पण केलेले आहे आणि तसा आमचा स्टडीज पण सुरू आहे आता.
Nashik. धन्यवाद सर, तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा आणि देवळा ॲग्रो आयोजित एफ पी ओ ॲग्रीटेक एक्स्पोमध्ये तुम्ही सहभागी होणार आहात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. शेतकरी मित्रांनो, नाशिकमध्ये होणार आहे भारतातील पहिले एफ पी ओ प्रदर्शन. या प्रदर्शनात सहभागी व्हा आणि दहा हजारपेक्षा जास्त ग्राहक व कंपन्यांशी थेट खरेदी विक्री करार करण्याची संधी मिळवा. आजच F P O Agritech Expo dot com या वेबसाईटद्वारे रजिस्टर करा.